निघाले काय पावसाचं बिया वाटतं दिवस गेला.
हा ते पाणी पण या गोडं वडलंय. माग बानाय सागर मयूर निघाले या गोडी.
निघाले तर काय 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 आता
सागर नाही का जाऊ दे.
आधार का पैसा आवाज यायला.
हा जरा तर आता मजल दर मजल करीत निघालोय आम्ही गावाकडं. आता दोन बिराडं मिळले ते आमचे, एकाला दोन झाले ते.
वाट
ऊन लागते ते मेन राहते रे झाडाखाली पळत तरी अशी एकामेकाची मिळ गेलेली पण ती गावसायला लागते ते.
मागाशीच ना नाही गेली नाही.
ते काय इकडं चाललंय नामाचं ह्या साईडला, कारण ते रस्त्याचे इकडे तिकडे आडवी तिडवी पळत तिथं.
अरे खालची वाट वाट जाते ना तिकडे उकळ.
तर आता गावाकडे जाताना अशी दैनच पावसा पाण्याची, दिवसभर लय ऊन लागतंय मायंदाळ आणि संध्याकाळचा दहा अकरा वाजता पाऊस येतोय. रात्री कसा काय पाऊस झाला बाबा?
लय पाऊस झाला, लय पाऊस झाला.
हा वाडा मग आता.
आज वाडा जाईल कुठं आता, कुठेतरी कुठं आज नाही जाईल कुठेतरी.
हा तर आता इथं जरा एका ठिकाणी असा मोकळा जागा आहे, तिथं जरा मेंढरा आणली नाही. आता मी जरा बिराडाला पण माघारी जाणार आहे.
गरम गरम. हो काय ऊन लागत आहे.
ओ ऊन लागते रे मेंढरा रात्री उभी झाडाखाली, मेंढरा लय दबावते रे अर्चना.
पाट आहे का बोकड आहे?
पाहिजे जाई ना गाण्याने रोडला लावल्या की गाण पाहिजे त्यांना.
हा हा ना, कागात कोगात लोणचं
लोणचं, पापड, भाकरी, कुठं भात वरात हे असलं लागतंय मेंढ्या खायला.
हा हे खात रे
आणि आता चांगल्या रानात आणल्या तर ते काय सावली बघायला लागल्या.
ते पण खावा ना.
आता वाटाला लावल्या असत्या तर गाण्याने तुम्हाला दिल्या असत्या.
हा ना, चराय तर मस्त बाकी झालंय, पण आता ते चराय काय खातच नाही का, अशा तोंड वाजते रे आमच्या, कसली तोंड वाजते आमची.
हा ऊन आहे ऊन आहे. अरे गावात आहे लय गावात झाले.
पळतच आली ती पण.
आता मी पण चाललोय माघारी बिराडाला. आता इथं पुढच्या मजलीवर पोचले ते बिराड आणि आता चाललंय गोड्यावरनं बिराडं खाली घ्यायची आणि वजह लावून घ्यायचं आता माचोळीवर. पावसा पाण्याचा दिवस इथं, तर आता सगळा ह्यो बोजा खाली घ्यायला लागल गोड्यावरनं आणि मग माचोळी तो मांडायचा. पाऊस आला तरी आपला ह्यो बोजा भिजला नाही पाहिजे. माचोळी मांडला की तो सुरक्षित राहतो. तर आता ह्यो गोड्याला बोजा खाली उतरून घेतो. तर त्यांचं त्या साईडला बिराडे दोन आलगाव दोन बिराड, तिकडं ते उतरवते बिराड खाली गोड्यावनं आणि इकडं आम्ही घेतोय वज बिराडाव.
गोड्यावर वज खाली घेतोय. पोचणार तळावा बिराडवा नाही.
वसलं तर काय आता काय खाली घ्यायचं चाललंय. पटापटा उरकून नाही तर मग परत पाऊस हो चिपकल्यावानी दिसतो या.
अहो काय काय सामान आणायला लागल?
आता पाणी सरपान आणि चार काढायला लागन चढणी,
चुलीला दगडी आणायची.
चुलीला दगडी आणायची.
माझं गोड त्या साईडलाच उभं केलंय तिकडं, त्याच्यावर पण बराच बोज आहे, पन्नास साठ किलो बोज आहे. पोट हा हा
आता तुम्ही मला घेऊ लागता का? चला चला चला, उशीर झाला. आला पाऊसच आलाय का, लागला टिपकाय.
टिपायला लागलं ना. चला तर मी बा बिराड घेतो गोड्यावर खाली.
हे काम म्हणजे लय चला की नाही करायला लागतं असलं. बिराड गा वाड्यावर टाकायचं, खाली पाडायचं.
ते सगळा बोजा आधी गोड्यावर ठेवला आणि परत आता गोड्यावर खाली उतरवायचा.
बाळा उठ उठ बाळा उठ उठ उठ.
आयडिया गोड्यावर खाली आधी आयडिया बसवायला लागतो गोड्यावर. ह्यो बोजानंतर खाली घ्यायचा आणि परत या माचोळीवर सगळा मांडायचा व्यवस्थित.
आड्याने परत खाली
सगळा बसला पाहिजे एवढ्या बाजीवर.
बास नाही तर माझंही बास का, पुन्हा मागचं पाणी मागं गेलं पाहिजे.
हा हा बाद झाली. दीपा तर दमली बघा, दीपा तर झोपल्या.
होय बिराड पाडता व्यवस्थित पाडायला लागतं.
हो
ऊस ऊस जागा बघून मागचं पाणी मागं गेलं पाहिजे, इकडचं पाणी इकडे गेलं पाहिजे, तिकडचं तिकडं नाही गेलं तर पुन्हा चार काढायला लागतो मग.
नाही तर पावरा आता परत पाणी शिरल.
पावरा
मग बा नाही गाया कुठं चालली ताई?
हा चाललं ते आपल्या माघारी थोनाला.
होय बेड्या.
मग काय बेड्या
आता आम्ही पण पाण्याला निघालोय.
चला व माळा जाऊ नको, इथं बस इथं बस. या मग तुम्ही.
हा येतो चला.
इथं पाण्याला आलोय आता आम्ही एका वाडीमध्ये.
भरला वा
जरा नळाला पाणी कमीच आहे ना बाला.
लय बारीक येतं येऊन संपलंय वाटतं पाणी, पण बरं झालं आपण गावलं आपल्याला.
गंगोबाई आणि मामी दुसऱ्या नळावर गेले ते पुढच्या.
दीपा बी गेली मोर.
आली किती पहिले.
बरं आहे, भरला वा डबड डबड घेऊन घे. बघ बघ भरलं मला हाक मार.
आता पाणी आणलं परत सरपण चुलीला दगडी.
तुम्ही केलं की व्यवस्थित
हा जेवण करायचं मग.
भरलं वा. माहितीचा ठिकाण होता पाण्याचा म्हणून भेटलं.
मी पण एक मोर आता ख्याप आणली.
दीपा बी दमली, दीपाने गोडा ओढून आणला येतो तिथं. पाणी दोन खेपा आणू लागली दीपा.
बिराडबाई झाकून ठेवले आणि गेलतो पाण्याला.
पाऊस येत होता, पाऊस येत होता म्हणून पाल टाकला. म्हणलं माघारी जर आलं तर सगळं भिजून जाईल. नाही आपण टायमिंग आलं तर
त्याच्यानं वहिनी चढणार बरोबर.
खरंच
किसनला ना अर्चनाला खेकडं गावले ते मेंढरा आणि त्यांनी आणले ते. तर आता बनवायचे कालवण. त्यात पाणी होत की बाणाय, त्यात पाणी होत की म्हणजे ते बाहेर जाणार नाही.
मला वाटतंय मी भरलंय बघा पळीला त्याने.
शेतात नाही गावल्या शेतात नाही.
अयो बिया वाटलं बाया मला. आता वर येते ना हाता बघूया. आता भाकरी भात बनवून घेतला आणि चिंबोरी बी मस्त साफ करून घेतली, बनवायला घेतली. आता कढई चुलीवर ठेवून घेतली, तेल टाकून घेते. मेंढक्यांना रानात भेटली तर मग मला म्हणलं वहिनी बनवा आपल्याला दाजी. एक कांदा चिरून घेतलाय मी, त्याला मस्त असा तळून घेते लाल. वाटण पण लवकरच तयार केलं मी. दुसरा स्वयंपाक झाल्याच्या नंतर ह्यांचं चालले होते मेंढरात काम, तवर मी स्वयंपाक भाकरी भात करून वाटण बनवून ठेवलं.
बा नाही पण जरा आता आजारी झाली हा. आज आणली हा सुई मारून. आता बाय जरा खेकड्याचा रसा पेल्याव बाणाला थोडी तरतरी येईल. या वर्षी <laughs> ह्या वर्षी पावसाळ्यामध्ये खेकडं खायला भेटली.
खेकड्याचा रसा नाही बाय मी प्याना. आता वाटण मी वाटलेलं आहे, ह्याच्यात खोबरं, धन, कारळ, लसूण हे बरंच वाटलंय, ते टाकून घेते. वाटण बी चांगलं तळून घेतलं. आता मसाला टाकून घेणार आहे त्याच्यात. पाऊस पण लागलाय टिपकाय बारीक बारीक. पावसाचा कोण मालकच नाही, तो त्यातला मालक कवा बी पडू शकतो. त्याच्या मनाला वाटत तवा पडायचा टायमिंग घेतो तो. रात्री बी असं जेवलं खावलं आणि थंड वाजली म्हणून मी अंगावर नुसती खाली डोकं ठेवलं आणि पाऊस बादा बादा डायरेक्ट पाण्याचा लोटच अंगा खाली. तसंच उठून बसलो उकरीत. हळदी वाड्यावर बनवलेला स्पेशल मसाला, गरम मसाला, हे धना पावडर. आणि जरी हे मसाला नाही वापरला तरी पण जमत्यात. का तर आम्ही जे मसाला बनवलेला आहे तो एकदम म्हणजे सगळं त्याच्यात मटेरियल घालूनच बनवलेला आहे. जेवढ्या वस्तू होत्या त्या सगळ्या त्यात घातलेल्या आहेत मसाल्यामध्ये. सगळा मसाला चांगला तळून घेतला. आता त्यात पाणी ओतून घेते. पाणी मी गरम करून घेतलेले. पाटा धुतला होता, पाटा धुतलेला, मग त्या पाण्यात गरम पाण्यात मी पाणी ओतलं होतं. त्याला जरी गार पाणी ओतलं तरी जमतंय. रशाला चांगला कडी होऊन देणार आहे.
तर ह्या वर्षी गाभोळ केल्या, चिवण्या खाल्या, परत आता खेकडं भेटली आज. आता उद्या काय भेटते काय माहिती. <laughs> नाही बा नाही मास
उद्या नाही दररोज तरी कसं वही वही खायचा, एखाद दिवशी भाजी खायचा.
एकाची भाजी का?
वार असेल तिशीच खायचा, दिवशी वार नसेल तिशी नाही खायचा मच्छीचा. असं आहे.
हम्म, असं आहे का?
मग आता आपलं कवा ना हे हेडी होत्यात माग मोर कवा म्हणजे चार्जिंग नाही भेटत, काय होत नाही, त्याच्यामुळं टाकायला आपण समजा रविवारी बनवून खाला असला तरी सोमवारी टाकतो असं होतंय ना. पण ज्या वारी आपल्याला खायचं नाही त्या वारी आपण खातच नाही ना. आता मीठ टाकून घेते. मीठ टाकलं नव्हतं, लक्षातच नव्हतं राहिलं महत्वाचं मीठ टाकायचं.
<laughs> मी मिठाशिवाय तर मजा नाही.
हा ना, तब्येत नाही बरोबर माझी.
आज जरा
तब्येत जरी बरोबर नसली तरी आपलं काम करायचं काय चुकणार आहे का आपल्याला?
आज जरा रसा पिवायचं मस्त बाकी. <laughs>
नाही मग तब्येत बरी नसली तरी म्हणलं काम.
काम करावंच लागते आता. वाडा पण मागच्या तळावनं पुढच्या मजलीला येतं.
हा ना, आपलं दररोजच आहे ते.
आता काय असेल ते करावं लागते. सरपान पाणी दगडी चुलीला जेवण
आता पाऊस पाणी नसता उन्हाळा दिवस असता तर मग कवाय ना गडीभर माणूस आळाम डाळाम पण काम करत, पण या अशा वाटाच्या कामाला आळाम डाळाम करून जमत नाही ना. आता असं म्हणजे मग स्वयंपाक करते पण खालवर घालावं वाटतं, या खालवर घालून जमणारच नाही. वरनं पाऊस टिपकाय लागलाय आता. थोडं का ना गालभर सगळ्याच्या पोटात खाल्लं पाहिजे मगच खालवर घातली पाहिजे ना.
ते पण तू सोळा न खरं.
खालवर घालून तरी लगेच काय करायचं, उपाशी ठेवून मेंढकं <coughs> मेंढक्याला नाही उपाशी ठेवलं पाहिजे ना, आपण नाही उपाशी झोपलं पाहिजे. दोन घास कवायना खाऊन गोळ्या औषधं दिल्यात ती खाऊन
उद्याचा प्रवास अनेक पुढे आहे.
उद्या परत अनेक पुढे ये, परत पहाटे उठायचं सकाळ, परत हाय ते काम करीत करीत आपला वाडा लागून परत पुढच्या मजलीला जायचं. चांगली कडकडून उकळी आली या. आता त्या उकळीमध्ये मी खेकडं सोडून घेणार आहे. आता जरा हलवून त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे आणि कडकडा उकळून देणार आहे.
बांगला उभा करायला चाललंय वाटतं.
आता बंगला आला पाऊस आणि काय करायचं, पाऊस आला की त्या बंगल्याला काय बनाईच नाही.
<laughs> असं ना,
मग काय कुठं पण उभा, मग रोज एक बंगला एका गावाला,
प्रत्येक गावात बांगला उभा करायचा आणि परत बांगला मोडून परत दुसऱ्या गावाला मोर न्यायचा.
मग काय हवा
ते चांगलं जुगाडच आहे बांगल्याचा.
मग काय.
मग अशी वाटण येताना आपलं सबस्क्राईब भेटलं एक, आणि त्यांनी बिराड बघितलं असं.
हा
आणि मग बिराड बघितल्या त्यांनी भलं बा बरंच वडापाव घेऊन नाश्ता. आणि मोरे येऊन मला म्हणतात बानाय हे नाश्ता आणलाय तुम्हाला घ्या. आणि मग त्यांनी वाटला चालतं चालू वाटायला दिलं गाडीवर गरम गरम भारी पोरांनी खाल्लं.
आता भेटल्यावर देतोय माणूस.
मग ते चांगलं बरंच आणलं होतं अहो. म्हणजे बिचाऱ्यांना किती आपलं हे वाटतं या.
आता आवडीने देत माणूस. आपण पण मग आप हा
हा ना तेच ना, आपल्याला ते बघत्यात आपलं आवडीने म्हणून त्यांना असं वाटतंय ना. ज्याला आवड आहे ते माणूस.
आवड आहे त्याला सवड
मग मी म्हणत होते नको
सवड होती.
नको म्हणताना दिलं त्यांनी. काय गारते ना होय कंचा ग
आता हे पाल उभं करायला चाललंय, पाऊस नव्हता पण आता टिपकाय लागलाय.
पुन्हा कुठचा गज ग ना. चांगलं शिजलं रटा रटा कडाक राहिलं होय.
हं?
झालं तयार.
वहिनी
हा
तुम्हाला एक सांगतो, या वारल्या कावट्या का त्या कावट्या शिजल्याशिवाय खाणार नाही.
हा
<laughs>
एवढ्या कावट्या शिजवा.
एक काम <coughs> बसा शिजवीत तुम्ही आता, आम्ही जेवतो झोपतो.
नाही नाही कावट्या शिजवायचे ना.
खाली उतरू का मी?
खाली घे ना उतरून.
मी तर तशीच वाढायला सुरुवात केली होती गरम गरम.
मग त्यात
पोरं काय काय झोपले उठावले <laughs>
हा ना
होय, मग ते आता गाडीवर गाडीवर सरपंच आळ गाडीवर सरपंच हे
तोंडावर पाणी मारून तोंडावर पाणी मारून.
झोपलं होय पोर.
केलं तर कवटी शिजली नाही.
होय तोंडावर पाणी मारून मारून पोरं उठावले.
कोण धावली बाया.
पहिल्यांदा माणसाचं आहे बोल.
दादा तुला देऊ होय, तुला नाही त्रास आली त्या
काय केलं?
खेकडा धरता ना चावा बी होत होते.
लाकडाने धरलं चिमटा करून
हा <laughs> चावा बघित असेल
मग डांग्या वाचून
लोक पण पकडते ते ना.
पकडतात ना.
बोल मला पहिला अर्चनामुळं किसनमुळं आज हे कोकणातले खेकडं खायला भेटले. लई खाली होती हिवाळ्यात नाही का?
हा.
वाडा आले आले बरं झाले चिंबोरी लागली.
मस्त मस्त झाली.
हा भारी झालं कालवण, एक नंबर आहे आजचं कालवण. खेकडे औषध असतो, म्हणजे आपल्या कंबर दुखत असेल, अंग दुखत असेल, खेकड्याचं कालवण खाल्लं, चिंबोऱ्याचं कालवण खाल्लं तर ते आरोग्य चांगलं असतं.